Vadalvat ही अशी मालिका आहे जी अजूनही प्रत्येकजण आवर्जून बघतं यूट्यूबवर.
हो यार.
अनेकांच्या रिंगटोन, कॉलर ट्यून त्याचं टायटल ट्रॅक आहे, राईट? मला जरा काही वर्ष मागे जाऊन तुम्ही दोघं सांगा, लोकेश दादा, अदितीताई, तुमचा डे वन कसा होता वादळवाटच्या सेटवरचा?
हम्म. मला आठवत आहे, मी ऑडिशनचं सांगते. शशांकच्या ऑफिसमध्ये अनेक नामांकित म्हणजे तेव्हाचे गाजलेले चेहरे बसले होते आणि मला बोलवलं.
हम्म.
मी आपली एक नाटक करत होते तेव्हा, क्षिती, मी आणि Madhavi Juvekar all the best ultimate नावाचं नाटक करत होतो. इथेच वर्सोव्याला त्याचं ऑफिस होतं. तिकडे अशा सगळ्या, अरे वा, मी हिला पाहिलंय टी व्हीमध्ये, मला असं बरं, अरे ही आहे इकडे.
हां.
आणि मग अभय परांजपे बसला होता, त्यांनी एक स्क्रिप्ट दिलं, असं तेल लावून वगैरे मी पायात स्पोर्ट्स शूज घालून ट्रेननी ट्रॅव्हल करायचं.
हां.
एक ऑडिशन दिलं आणि म्हटलं गेले. आणि मला आठवतं की मला म्हटलं ह्यांच्यामध्ये कुठे आपल्याला सिलेक्ट करणार, आणि अचानक एक दिवस फोन आला की अरे काही कारणाने माझं सिलेक्शन झालं. तर मला मजा आली, कारण इतकी वर्ष आपण ज्या चॅनलवरच्या मालिका पाहतो, कारण या क्षेत्रात यायचं स्वप्न कधीच नव्हतं पाहिलं. आमच्या फॅमिलीचं जर रूट बघितलं तर एज्युकेशन हा रूट आहे, त्यामुळे सायकॉल चाइल्ड सायकॉलॉजिस्ट व्हायचं होतं मला.
हो.
आणि अरे यार ये तो मतलब रुख ही बदल दिया, ऐकलंस ना, रुख ही बदल दिया <laughs>
रोखी बदल घ्या. ती शिकती आता उर्दू भाषा. हा.
आला. तर म्हणजे मला आठवते तो ऑडिशनचा दिवस आठवतोय, पहिला दिवस नाही आठवत, आठवतोय.
वा. लोकेश दादा?
मला दोन्ही दिवस आठवत आहेत. ऑडिशन बसरा स्टुडिओमध्ये झाली होती, कारण माझं कॅरेक्टर लेट इन झालं होतं, मालिका तोपर्यंत सुरू झाली होती.
हम्म. सुरू झाली होती. हो.
सो I think पस्तीस का चाळीस एपिसोड नंतर त्या कॅरेक्टरची एंट्री झाली होती. सो मी गेलो होतो ऑडिशनला बसरा स्टुडिओमध्ये, जेव्हा ऑलरेडी शूट चालू होतं त्यांचं. आणि अभय अभय होता परांजपे, मला अजूनही आठवतं, सगळेच होते, अभय होता, मंदार होता, शशांक होता. सो ऑडिशन दिली मी आणि त्यानंतर मी आल्यानंतर मला कळलं की ओके फायनल झालं आहे म्हणून, सिलेक्ट झालो आहे. आणि एक तारीख मला सांगितली की ह्या दिवशी तुझं शूटिंग सुरू होणार आहे म्हणून.
तेव्हा हे बरं असायचं ना, ऑडिशन दिल्यावर तुम्हाला लगेच सांगायचं तुमचं झालंय की नाही, ताटकळत नाही ठेवायचं.
या ॲब्सोल्युटली हो.
म्हणजे आता मला हे फार अनुभव येतो.
म्हणजे तो ऑडिशनचा दिवस होता माझा की तो खूप छान झाली होती ऑडिशन आणि मस्त झाली होती.
हां.
आणि त्यांनी मला सांगितलं की ओके झालं आहे, डन आहे म्हणून. असं मला तारीख दिली शूटची. आणि मला शूटच्या आदल्या, मला अजून आठवतं, शूटच्या आदल्या दिवशी मला फोन आला होता की तुझं कास्टिंग नाही होते म्हणून आता या रोलसाठी, आम या आम्ही दुसऱ्या कोणाला तरी सिलेक्ट केलं आहे.
ऐको काय बोलतोस,
हम्म.
सो रिझन्स नाही काही सांगितले गेले मला तेव्हा. सो I was की ठीक आहे, झालं आता परत. कारण कारण तेव्हा मी जस्ट एडिट संपून, म्हणजे एडिटर म्हणून मी तेव्हा अभिनेता म्हणून काम कमी केलं होतं, बंद केलं होतं रादर, आणि पुन्हा एकदा अभिनयाकडे वळत होतो.
हम्म.
सो मला असं की यार परत आता तेच पुन्हा सगळं स्ट्रगल आणि हे वगैरे वगैरे. सो म्हणलं ठीक आहे, वाईट वाटलं थोडंसं. पण मला पुन्हा दोन दिवसांनी संगीत कुलकर्णीचा फोन आला होता आणि तो पहिला दिवस शूटचा मला आठवतोय, जीवन मिलला आम्ही शूट करत होतो.
साकी नाक्याला या. सो तिथे मला बोलवलं त्यांनी. मला म्हटलं काय करतोयस तू? मी म्हटलं काय नाही, मी आहे घरी आहे. तो म्हटलं उद्या ये, सीन शूट करायचा आहे. म्हटलं काय झालं? तो म्हटलं आत्ता मला काहीच विचारू नको, ये आणि शूट कर. सो मी गेलो. माझं नशीब बघ कसं होतं की जो सीन मला ऑडिशनला दिला होता ना, तोच सीन मला पहिल्यांदा पहिल्या दिवशी शूट करायला मिळाला होता.
आई शपथ,
सो मला वाक्य पाठ करणं किंवा काही हे हे नव्हतंच, ते पाठच होतं ऑलरेडी.
हम्म, हां हां
सो तो आणखीन चांगल्या प्रकारे झाला. आणि मला असं झालं की सीन झाल्यानंतर मला अजूनही आठवतोय, मॉनिटरवरती असे सगळेजण बसले होते आणि संगीतने असं माझ्याकडे तिथनं बघितलं, I think तुला हॉस्पिटलमध्ये तू असतेस असा काहीतरी सिक्वेन्स होता आणि मी इन्व्हेस्टिगेशनला येतो असा पहिला सीन होता तो. आणि तो आला, त्यांनी मला मिठी मारली घट्ट संगीतनी आणि म्हणाला मस्त केलास म्हणून, छान.
आई गं, हे बघ.
काय झाला?
हं?
<laughs> आणि तिथून मग ते सुरू झाली जर्नी.
हम्म.
पण हे मधल्या काळात काय झालं काय मला काहीच माहीत नाही. पण मला असं वाटतं की मी खूप नशीबवान आहे की ते माझ्या नशिबात लिहिलं होतं समर, ते कॅरेक्टर माझ्या नशिबात लिहिलेलं होतं.
होतं कॅरेक्टर, येस.
पण मग त्याच्यानंतर असं झालं ना की एक त्याला आपण म्हणतो ना की एक्स्ट्रा एक हे मिळालं की ओके फाईन, सो आता मला जे करायचं ते मी चांगलंच करीन काम पुढे आणखीन.
हम्म, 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 हम्म. येस,
सो तिथून मग दुसरा दिवस, तिसरा दिवस, मग मग ते सुरू झालं सगळं.
सुरू झालं.
या.